कोकणामध्ये गावी फाग कसे बोलले जातात ते तुम्हाला पुढे ऐकायला मिळणार आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपली मोठी होळी, तर ती रात्री बारा वाजता लागणार. तर होळीसाठी लागणारे लाकडं आहेत ना, आपण आणण्यासाठी चाललेलो आहोत. तर आपली सगळी मुलं गेलेली आहेत. तर तुम्हाला आज मोठ्या होळीची पूर्ण तयारी कशी केली जाते ते हे आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मग चला, आपली खाली मुलं गेलेत तिकडेच जाऊया. तर मंडळी, लाकडं आणायला जातोय म्हणजेच आम्ही आमच्या गावच्या भाषेमध्ये आहे ना त्याला एक हलकुंड असं बोलतो. तर चला, इकडे सगळे भेटलेत. टॉवेल वगैरे घ्या. चल, झाला की नाही देव करून? झाला देव करून? मग चल. अरे काय काय चांगला मोठा हलकुंड आणायचा आहे, चल तुझीच गरज लागणार आहे.
टॉवेल नाही माझ्याकडे आता.
चल, टॉवेल नसला तरी चालेल.
चल दादावर जातो.
चप्पल घालू नका.
चप्पल नको घालू.
नाही बेबो उठले
चल बाबू चल.
उठली उठली.
इकडे आहेत ना ओली लाकडं थोडी तोडतायत, तर पूर्ण झाड न तोडता आहे ना, हे बघा अर्ध्या अर्ध्या फांद्या असतात ना, त्याच आपल्याला घेऊन जायच्या आहेत ओल्या. हे बघा, सगळे आपले गावातली मंडळी इकडे सुद्धा आलेली आहे. दादा दादा नमस्कार.
हे बरोबर खेपे
सगळे आज खेली सुद्धा वाढलेले आहेत. हे आमचे जुने खेली पण आहेत इकडे.
खेली सुद्धा वाढलेली आहे. हा बघा नवीन खेली आला, याला तर दाखवा.
हा नवीन खेली आला. तर मंडळी इकडे सूर्यादा आहेत ना, सेवरीचा झाड तोडतायत. तर आपल्याला हा आहे ना झाड लागतोच, तर ह्याला आम्ही हुंदीर असं बोलतो ना सूर्यादा. होत बाय, एक दोन होत बाय.
हलकोंड
थांबा थांबा थांबा, घाई नका करू, थांबा.
हा ऋषी काहीतरी सांगतोय.
तो बघ, तो बघ, तो काय करताय बघ. अरे बाबा, काटा असतात त्याला.
हे ऋषी फरशी आहे.
काटे आहेत ऋषी.
कुठे?
हा माहिती आहे.
हाबो हाबो
इकडे फरशी तर काढू दे म्हणा.
अरे उठ,
ऋषी काय ऐकतच नाही.
त्याला लागले.
होत बाय, होत बाय.
हाय
बस झाला आता, खांद्यावर चढवायचं ना.
काय खांद्यावर
<laughs>
अरे पण अजून एक लाकडं न्यायचं अजून ना.
अजून एक लागेल ना ओला.
हा ओला लागेल.
जांभलीत माड असतील ते नेऊया.
हाय
चला अजून एक हलकुंड आलेला आहे.
मध्ये टाक लागतील ते.
हा बस, हा भैया या दोन बार, हा भैया बाकी चोरावर
सावकाश रे. अरे महादेव. तर असे आपण आता आहेत ना होळीच्या तिथे घेऊन सगळे जाणार आहेत माणसं. आणि चला होत बाय होत बाय.
नको आता नको, मजा नाही.
आता आम्ही फायनली पोचलेलो आहोत आपल्या मोठ्या होळीजवळ आणि मोठा उंदीर आणलेला आहे. हा हर हर महादेव. तर इकडे आमच्या गावामधले फोटोग्राफर सुद्धा आहेत, प्रफुल बोरले. तर हा इकडे आहे मोठ्या होळीचा घेर. तर आम्ही ह्या मोठ्या होळीला होम बोलतो. तर आपण तिकडे लाकडं आणण्यासाठी गेलो होतो, तर गावातल्या बाकीच्या मंडळीने इकडे हा मोठा असा खड्डा काढून घेतलेला आहे आणि ते दगडावरती आतमध्ये ठेवलेले आहे, ती तिला कवरी बोलतात. तर फणस आहे लहान. तर आता परत आपली बाकीची पोरं आहेत ना सगळी परत लाकडं आणायला चालले, सुकी लाकडं.
पिंड एवढी पाहिजे.
धिंड कुठं हात आपली काय आणाय कोण
शोधा ना कुठं हात तर काढू आपण.
नदीत मोठा आहे ना, नदीत मोठा आहे तो काढूया. हा
मंडळी केवढा मोठा हलकून भेटलाय बघा आम्हाला. बाबा न्यायचा आहे? हा तो पण घेऊ आपण. अरे महादेव, सावकाश सावकाश. या इकडे या, ह्याला वरती घ्या रोडवर. महादेव घर
ओले आहेत पूर्ण. दाबल्या तर तुटल.
हे वर्ण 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 घ्या भाई.
उचला उचला उचला.
हे दगड खाली जाईल.
ए फिरवा फिरवा फिरवा.
हो ढोलाचा आवाज नाही, ढोलाचा आवाज नाही येत.
मगाशी बोलत होतो ना, आंबा बघतोय तो शेवटी काढलाच.
आमच्याकडे अशी कहावत आहे, म्हणजे आमच्याकडे अशी प्रथा आहे, होळीमध्ये काहीही चोरलं आणि त्याने शिव्या दिल्या त्या कधीच लागत नाहीत.
हा हा, हे मात्र बरोबर आहे.
त्यामुळे चोरून खाण्याची मजाच वेगळी असते.
पूर्वीच्या आठवणी, जुन्या आठवणी या.
ह्या अशा जुन्या आपल्या आठवणी. हा हा,
कोय कोय आंब्याची कोय कोय,
हे बघा, जिकडे उडेल तिकडे त्याची सासरवाडी.
लहानपणी पोहे असते, मोठेपणी बाकी होते.
तिकडची सासरवाडी.
नाही एक ना वजन आहे तेवढा. हे हळूहळू आलोय, बहुतेक आलो रे आपण. ए, या या, एक दोन एक दोन एक दोन. हर महादेव. ए इथून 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 इथून.
साईराम भावा, अक्षय
हम्म, आपू नको, चला रोडनी चालेल.
शेतात ना चला. अरे पाय भातात रोडनी शेतात ना चला.
हे टाकू नको हा कुणी.
असा टाक.
हा थांब, पहिला हा सोडूया.
टाकू ना आज त्याला. हा, सोड रोहित बाहेर पड.
मी पडू बाहेर. हा पडलो.
अरे वा महादेव,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
असं उभा ठेवा.
कुठला?
अरे मी बांबू नाही भेटत तर काय करू?
हा बघ.
पकडा सारखी खांदा काढायला लागेल चारी साईडून. टाकू नको रे. थांबे थांबे टाकू नका. थांबे आता ये पकड पकड बांबू पकड.
हो साईडला साईडला
आता
उभी करणे ह्या साईडला, ह्या साईडला घ्या. उभी उभी करून ह्या साईडला टाक. तर मंडळी इकडे आता सगळी लाकडं आणून झालेली आहेत आणि आता आपल्या गावातली मंडळी दुपारचं जेवण करण्यासाठी घरी जातील आणि मग जेवण वगैरे करून सगळी मंडळी परत येतील आणि नंतर मग आपला हा होम शिवून घेण्यात येईल, म्हणजेच की होम सजवून घेतला जाईल. आता सगळी गावातली मंडळी होम शिवण्यासाठी आलेले आहेत.
नाही नाही बाबा बाबा खाली कर तू.
तुम्ही लावा ना, तुम्ही लावा, फुल लावा, फुल लावा.
माती खाली घालू नको. थोडा थोडा येऊ द्या खाली. थांब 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 थांब. आता उभा करा इकडं.
इकडे उभा करा.
आता उभा करा.
जाऊ द्या.
आस्ती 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 येऊ द्या, आस्ती येऊ द्या. थांब थांब समोर हात द्या.
आस्ती आहे, आस्ती आस्ती.
बस बस बस.
उभा करा, उभा करा.
उभा करा, उभा करा, उभा येऊ द्या.
उभा उभा.
पाय बघा, पाय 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 पाय.
तू बाहेर पड, तू बाहेर पड.
तू बाहेर पड.
बाजूला हो, बाजूला हो.
पाय बघा जरा.
वर.
असं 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 फिरू द्या, फिरू द्या, फिरू द्या, फिरू द्या.
तिकडे तिकडे लाव.
तिकडनं मांग घ्या, मांग.
बबनच्या तिकडे लाव.
तेल का बाहेर नाही लावा.
ए, गेले का इथे लाव. इथे लाव का?
बाबू
लाव खाली.
हा असा लावा मग.
लाव वर. त्यावर परशांच्या तिकडे लाव. परशांच्या तिकडे लाव.
तू दंड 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 कोपऱ्या बाजूला थोडा लाव.
हा, लाव इथं, लाव इथं, लाव.
हे बाजूला बाबा बाजूला.
सुरेश मार मार, सुरेश मार मार, लाव.
ए सुद्या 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 बाजू जरा बाजूला सुद्या बाजू
काका.
वन मिनिट वन मिनिट सावकाश बाबा लागल. हा बस.
बस थोडा आता
नाही अजून नाही.
तो आहे ना? ह्याला ना?
हा, धरून ठेवा.
थोडा आता आता पडणार नाही तो.
नाही असू द्या, तो थोडा आधार असून द्या.
नाही पडणार, सोडू नका.
अजून दोन तीन लावा लाकडा.
ह्याला ना?
आमचा थांबा तो टाका.
हुंडी दादा दी
याला ते तिकडे तिकडे संध्या तिकडे त्याला
हम्म, मागे घेऊ.
या माग या माग संध्या
हा घ्या,
या घ्या
चला उभी करा, उचला तुम्ही.
उचलू. हा मुन्ना मुन्ना पकड पकड, काटा काटला थोडा मागं घे, हळूहळू काटा आहेत काटा आहेत.
मागे घ्या मागे घ्या मागे घ्या मागे घ्या.
हा आता घ्या, उचलू. हा उचल.
सपोर्ट द्या, त्याच्यावर टाकू नको.
या आधी मोठा नको
त्याला दाब दे सा तिकडं. तो तिकडे चाल. ढकलू नको कुठं, टेका फक्त टेका.
दिमागान काम करा रे, फालतू काम
ए थांबा रे.
नितेश नितेश त्या बेचकाडीमध्ये अटकव, त्या साईडला टाका बेचकाडीमध्ये त्या. हा
हा असा फिरवा,
आमच्या इथे या. संजय पाशी संजय पाशी.
ती पण ती पण मध्ये घे. हा मध्ये, हा आता टाका.
हा जवळ आता जवळ.
हा आता आता बरोबर.
याला कुठे घेऊ?
तिकडे तिकडे तिकडे
रोहित त्या दोघांच्या बसण्यामध्ये
आडवा नको टाकू, उभा करा उभा करा
आडवा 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 हा आडवा कर ना, उभा कर इथं.
नको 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 उभा करा. हे दादा आपल्या इकडे येल नाही की गाठ मारायला तुला भेटणार.
अरे
अरे येल कोणता आणला का दुसरी?
अरे हर बोलो हर हर महादेव.
आरामात आरामात हात दे सा.
ढकलू नका.
खाली उचला त्याला.
बस. तर आता होमाला अशा ओल्या फांद्याने आहे ना पूर्ण अशी सजवून घेणार.
हे काय रे
मंडळी ही आहे सीताची फाटी, तर तिला अशी मधी टाकली जाते. थोडी मागं घ्यायला लागा ना, हे पुन्हा सपोर्ट द्यायला लागणार नाही तर.
मांगवाडा आमचा मांगवाडा सांगा.
तर हे इकडे कौलाचे भारे आहेत, तर सगळे आता असे राऊंडमध्ये यांना लावून घेणार.
सूर्य आगे.
त्या मोबाईल पडला बघ. अरे थांब थांब, अरे खांद्यावरतीच उभा राहा त्याच्या मुक्या, त्याच्या खांद्यावरतीच उभा राहा. झाला मुक्या टाकून. डबल एक हवा, डबल एक आला खाली. प्रसाद वरती टाक, वरती जातो का बघ. हा अरे एक नंबर बघ.
आम्ही घरात जाऊन आलो.
तर मंडळी आता आपल्या सगळ्या गावातली मंडळी आहे ना, आता मोठा होम लावण्यासाठी आलेले आहेत आणि आता हे सगळे फाग चालू झालेले आहेत. तर गा कोकणामध्ये गावी फाग कसे बोलले जातात ते तुम्हाला पुढे ऐकायला मिळणार आहेत.
तेजी कोमा पालके जोडीला, तेजी कोमा पालके जोडीला, तेजी कोमा पालके जोडीला, तेजी कोमा पालके जोडीला. तेजी पालके वललावा कल, तेजी पालके वललावा कल. सुताराच्या राना गेला उदू दुदू केला, सुताराच्या राना गेला उदू दुदू केला, सुताराच्या राना गेला उदू दुदू केला, सुताराच्या राना गेला उदू दुदू केला. गवळ्याच्या वाड्या गेला दुधाने शिंपीला, गवळ्याच्या वाड्या गेला दुधाने शिंपीला, गवळ्याच्या वाड्या गेला दुधाने शिंपीला. कालियाच्या वाड्या गेला सुताने मारदिला, कालियाच्या वाड्या गेला सुताने मारदिला, कालियाच्या वाड्या गेला सुताने मारदिला, सोनियाच्या वाड्या गेला सोनाने मारदिला, सोनियाच्या वाड्या गेला सोन्याने मारदिला, सोनियाच्या वाड्या गेला सोन्याने मारदिला, सोनियाच्या वाड्या गेला सोनाने मारदिला. सोनियाचे डान बळ मीरावती ठस, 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 सोनियाचे डान बळ मीरावती ठस. तेजी पालके कोण देव बस, जी पालके कोण देव बस जी पालके कोण देव बस पालके जाकमत देव बस जी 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 पालके काले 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 देव बस. कर कर राणी आई नवसराचा हार, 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 कर कर राणी आई नवसराचा हार. एक रंगबाला यती देव नामकार, एक रंगबाला यती देव नामकार, एक रंगबाला यती देव नामकार, एक रंगबाला यती देव नामकार. एकी याचे गली आई नवसराचा हार, एकी याचे गली आई नवसराचा हार, एकी याचे गली आई नवसराचा हार, एकी याचे गली आई नवसराचा हार. सांगा सांगा पार त्या कौलारांना गेले, सांगा सांगा पार त्या कौलारांना गेले, सांगा सांगा पार त्या कौलारांना गेले, सांगा सांगा पार त्या कौलारांना गेले. हात पाणी पियाली ग यात्रा गेले, हात पाणी पियाली ग यात्रा गेले, हात पाणी पियाली ग यात्रा गेले, हात पाणी पियाली ग यात्रा गेले. वरलत गाव एक बुरबावणी पाणी, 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 वरलत गाव एक बुरबावणी पाणी. ते ते राज करी जात माता राणी, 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 ते ते राज करी काळेसरी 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 राणी.
एक रंगबाला येती देव नमकार, एक रंगबाला येती देव नमकार, एक रंगबाला येती देव नमकार, एक रंगबाला येती देव नमकार. एकी याचे घरी आई नवसराचा हार, एकी याचे घरी आई नवसराचा हार, एकी याचे घरी आई नवसराचा हार, एकी याचे घरी आई नवसराचा हार. सांगा सांगा पार कौलारा गेले, सांगा सांगा पार कौलारा गेले, सांगा सांगा पार कौलारा गेले, सांगा सांगा पार कौलारा गेले. आज पाणी पियाली ग यात्रा गेले, आज पाणी पियाली ग यात्रा गेली, आज पाणी पियाली ग यात्रा गेली, आज पाणी पियाली ग यात्रा गेली. कालिया मांजर तुझी काली डवली पिली, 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 कालिया मांजर तुझी काली डवली पिली. वरी वरी डोंगरची वरी
मंडळी, आता होमाला नैवेद्य दाखवला जातो गुळाचा आणि मग त्याच्यानंतर होम लावला जाईल.
आई जात मदकाले श्री करकरी काल काय वर्षाच्या काय देवे हात जोडून तुझी जनता करणालय गोरगोरो माणूस जाण्या येण्या बोलण्या चालण्या पैशा रोक्या साधन बीराशे रोगास रोगास करता तिकडं दूर करशी धंदा रोजगार पाठीवरते सादर राशे सवाशे मिळवून देशे माझे नावाचे बोलताय बोला.
तर मगाशी आपण संकासूर सोबत ज्या करंजा आणायला गेलो होतो ते आता आपल्याला इथे प्रसाद म्हणून खायला भेटेल. बस बस पोरांना द्या. ए घ्या रे, घ्या घ्या. ए उंदीर पाडा. ए ए तिलाच पकड, तिलाच पकड. हा बाब्या. ए पडला पडला. ए. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.